नगरपालिका, नगर-परिषद आणि नगरपंचायत निवडणुकींच्या मतमोजणी 21 डिसेंबर 2025 रोजी. नागपूर खंडपीठानं आज म्हणजेच 2 डिसेंबर 2025 रोजी राज्यातील नगरपालिका, नगर-परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या मतमोजणीचा निर्णय बदलला. आधी हा निकाल मतमोजणी 3 डिसेंबर 2025 रोजी होणार होता. पण खंडपीठानं आदेश दिलाय की नियुक्त आयोगानं 20 डिसेंबरला मतदान होणाऱ्या किंवा जे मतदान अजून होणं बाकी आहे अशा सर्व नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका पूर्ण झाल्यानंतर मतमोजणी एकाच दिवशी अर्थात 21 डिसेंबर 2025 रोजी केली जाईल. काही भागांमध्ये मतदान 20 डिसेंबरपर्यंतच होणार असल्यामुळे जर आधी काही भागांचे निकाल घोषित झाले आणि नंतर मतदान झालं तर त्याचा भविष्यातील मतदानावर अप्रत्यक्ष प्रभाव होऊ शकतो. सर्व निकाल एकाच दिवशी जाहीर करावा हेच न्यायालयानं योग्य पाहिलंय. तसेच मतमोजणी होईपर्यंत निवडणुकीवरील आचारसंहिता लागूच राहील आणि निवडणुकीनंतर लगेच एक्झिट पोल्स, मतमोजणी निकाल घ्यावे यावर बंदी आहे. आज 2 डिसेंबर 2025 रोजी निवडणुका सुरू आहेत. अनेक नगरपालिका, नगरपंचायतमध्ये मतदान प्रक्रिया चालू आहे. काही ठिकाणी न्यायालयीन याचिका, आरक्षणाची प्रकरणं, अन्य कारणं मतदान 20 डिसेंबर 2025ला किंवा 20च्या आसपास होणार आहे. मतमोजणी व निकाल 21 डिसेंबर 2025 रोजी होईल. सर्व ठिकाणी एकत्रित होणार आहे. एक्झिट पोल्स, मत विचारपूस, निकालापूर्वीचे सर्व प्रकार मतदान संपल्यानंतर आणि निकाल जाहीर होईपर्यंत बंद राहणार आहे. या निर्णयामुळे ज्या ठिकाणी मतदान आज झालंय किंवा 20 डिसेंबरला होणार आहे त्या सर्व जागेचे निकाल एकाच दिवशी येणार आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या निकालावर पक्ष, उमेदवार आणि मतदार सर्वांसाठी समान प्रक्रिया सुनिश्चित होईल. जर निकाल टप्प्यांमध्ये जाहीर झाले असते तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान, उमेदवार, मतदार यांच्या विचारांवर त्या निकालाचा अनपेक्षित प्रभाव पडू शकला असता. हा धोका आता कमी झालाय.